S seven news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूज मध्ये आपलं स्वागत. केज येथे बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय काँग्रेसची बैठक संपन्न. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षांच्या महाआघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ केज येथे माजी खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री अशोकराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीत बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस पूर्ण ताकदीने सोबत आहे आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले. बैठकीत मार्गदर्शन करताना रजनीताई पाटील म्हणाले की बजरंग सोनवणे हे एक शेतकरी कुटुंबातील असून त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर आणि मेहनतीवर कमावले आहे. हे देश गांधीजींच्या तत्वाने चालणार आहे, परंतु भाजपा सरकार हे नथुराम गोडसे यांच्या विचारांचे आहे. म्हणून आता हे सरकार उलटवून टाकण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करून या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी संपूर्ण ताकदीनिशी कामाला लागण्याचे आदेश दिले. यावेळी बजरंग सोनवणे म्हणाले की देशाचे नेते शरद पवार आणि काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्या विचारांचे सरकार आता या देशात येणार आहे. त्यासाठी आपण सर्वजण हातात हात घालून काम करू. पाहुयात या बैठकीची काही क्षणचित्रे.
मैं बप्पा से यही कहना चाहता हूं कि हम है तो आ, बूथ कमेटी की आ, जो मीटिंग रखी गई थी उस दिन है तो ताई ने बोले कि आप सब मिलके के शहर के जो अपने कार्यकर्ते सबको लेके जाओ। हम वहाँ पे गए गए और हम है तो इंशाल्लाह पूरी मेहनत से आपका काम करेंगे।
आज आम्हाला इथं बोलायचं एवढंच आहे की ज्याप्रमाणे आज आपण एक जागेवर आलो त्याप्रमाणेच आता आमचे माजी नगराध्यक्ष यांनी सांगितलेलंच आहे की आमच्या ज्या भावी अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सहकार्य करावं.
खास करून उमेदवार बजरंगजी बाप्पा सोनवणे यांना मला बोलायचं आहे, कारण की मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला आदित्यदादा पाटीलनी दोन म्हणजे जवळपास मी सात वर्ष गेवराई युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो. त्यानंतर मला आता या वर्षी मी बीड जिल्हा युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष झालो. त्यानंतर आता शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा परळीला आले, त्यांचा कोणत्याही राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, साध्या कार्यकर्त्याचाही फोन नाही आहे की तुम्ही परळीला या, तरी बी आम्ही ताई साहेबासोबत परळीला आलोत. त्यानंतर आपला फॉर्म भरायचा होता, त्या दिवशी पण आम्ही आदित्यदादा पाटलांसोबत आपला फॉर्म भरायला दिवसभर सोबत होतो. त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. ताई साहेबांचा आदेश हा आम्हाला शेवट आहे. आपण बोलवा ना बोलू, ताई साहेबांनी आदेश दिला की आपल्याला मतदान घड्याळीला करायचं आहे, तर शंभर टक्के आमची ताकद जेवढी असेल तेवढी आम्ही पणाला लावून तुम्हाला मतदान करू, त्याच्यात काही दोमत नाही.
आमच्या नेत्या आदरणीय रजनीताई पाटील, अशोकरावदादा पाटील, अजितदादा यांच्या सूचनेवरून या ठिकाणी ही जी बैठक आयोजित केलेली आहे.
आज या ठिकाणी मला बाप्पांना एक विनंती करायची आहे. बाप्पा, तुम्ही तुम्हाला आदल्या दिवशी उमेदवारी मिळाली आणि दुसऱ्याच दिवशी तुम्ही आष्टी मतदारसंघात आले. मी माझ्या नेत्या आदरणीय ताईसाहेबांना सांगितलं, ताईसाहेब अशी अशी उमेदवारी मिळाली आणि मला सर्वांचे फोन आले. ताईसाहेबांनी सांगितलं तुम्ही उद्याच उद्या लगेच जा आणि तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत त्याप्रमाणे तुम्ही प्रामाणिकपणे जा आणि कामाला लागा. परतही मी आज ताईंना विचारलं, ताईसाहेब आज ताईसाहेबांनी आणि दादांनी जर तुमच्या डोक्यावर हात ठेवला तर शंभर टक्के बाप्पा तुमचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
जिल्ह्यामधून काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारामध्ये मी अनिल मुंडेचा उल्लेख करतो. त्यांनी मला मी सांगितलं त्यांना की उद्या लोकसभेची निवडणूक लागणार आहे, मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतोय.
आणि चांगलं ते दैवत आहे. आणि याच्या पुढे सुद्धा एक दुसऱ्याला मोठं करण्यामध्ये जो आनंद असतो ना, तो टांग खेचण्यामध्ये अजिबात नसतो. तेव्हा आपण मदत करायला मदत केली, आपण मोठं व्हायला मदत केली, ह्याचा जे आनंद आहे. आणि किती माणूस असो की त्याला जो मदत केली ना, कोणाकडे तरी बघून तो म्हणतो ह्याला काय वाटेल म्हणून वेगळा बोलतो. पण ज्यावेळेस खरंच बायकोजवळ बसून घरामध्ये विचार करील त्यावेळी त्याला आठवतं की ह्या माणसाने मला मदत केलेली आहे. म्हणून या कार्यकर्त्यांना, गरीब कार्यकर्ते नाहीत आमचे, लय टगे आहेत, ज्याला कोणीच फोडू शकलं नाही तो टग्यात असणार ना. आणि तुम्ही सुद्धा चेहरे जरा फ्रेश ठेवत जा, नुसता बाहेर पड.
नाही, अहो, नाटक नाही म्हणलं भाऊ मी, म्हणजे माझं म्हणण्याचं होते नाटक दिल्याशिवाय असं हे नाही, आदेश दिल्याशिवाय असं होतच नाही. मला दादानी पहिल्या दिवशी मी दोघांनाही फोन लावला, ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली ते दुसऱ्या मिनिटाला ताई साहेबांना फोन लावतो, लागत नव्हता, दादांना लावला. मला जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं तेवढं करायचा प्रयत्न केला. पण काँग्रेसची बरेच काही मंडळी माझ्या ओळखीची नाही. आमचे मित्र सुरेश हत्ते गेवराईत माझ्या ओळखीचे आहेत. समजा आता पाटोदेश तालुकाध्यक्ष ओळख झाली, आष्टीचे तालुकाध्यक्ष ओळख झाली, शिरूरचे तालुकाध्यक्ष ओळख नव्हती माझी झाली, आताच मला ही झाली. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आहेत पण प्रत्येकाला मी सांभाळून घ्यायचा प्रयत्न करेल. आमचे परळीचे अध्यक्ष आहेत, हे सर्व निष्ठेनं आणि कर्तृत्वानं मोठे असणारे व्यक्ती आहात तुम्ही सर्वजण, त्याच्यामुळे याच्यात कुठेही काही नाही. पण पक्षाची भूमिका म्हणून मला मांडताना
जे काही मला वाटतंय, जे सुचतंय ते राष्ट्रवादी काँग्रेसचा घटक म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आज आलेला इथे मी प्रतिनिधी म्हणून प्राथमिक स्वरूपात मी मांडायचा प्रयत्न केलाय. आणखी याच्यापेक्षा काही वेगळं असेल तर नेतृत्वापर्यंत आपल्या भावना त्या जी वृत्तांत घडला ते जशाला तसा सांगणार आहे. आणि याच्या पूर्वी मी काही नेतृत्वातले शब्द द्यावा एवढा मोठा नाही, पण खाली जिल्हा परिषदपर्यंत निर्णय प्रक्रियेत आता इथून पुढे राहील एवढं नक्की खरं आहे. त्याच्यामुळे विधानसभेच्या निर्णय प्रक्रियेत मी नसेल तर पुन्हा विधानसभेची भानगड आणखी का आता खासदार म्हणून असल्यावर तर असणारच नाही. त्याच्यामुळे तुमच्या तुमचा बंधू. आणि मला एक शेवटचं सांगायचं मित्रांनो, तुम्ही सर्वजण, मी सुरुवातीलाच माझ्या बोलणार होतो.
आपण बटन दाबायचंय आणि मतदान करायचंय, अशा प्रकारची सूचना आणि विनंती मी या ठिकाणी करणार. आम्ही सर्व काँग्रेसवाले, आम्ही सर्व आपल्याबरोबर बजरंग बाप्पा एक मनाने एक दिलाने सगळ्यांना बरोबर आहोत. आपण कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. काही अडचण आली तरी पण इथे दादा तर तुमचं इथेच आहे, तुमच्याबरोबर ठेवून जाते. मला जावं लागणार आहे कारण माझ्याकडे इकडच्या भागाचा काही ठिकाणी जायला सांगितलंय, पण तुम्ही जिथे कुठे तुम्ही सांगाल तिथे एक दोन तीन सभा घेऊन घेऊन मी परत जाईन. तुम्ही जिथे कुठे परत सांगाल परत येईन, कारण माझ्याकडे निवडणुका फार महत्वाच्या आमच्या तिकडच्या उत्तर भारतामधल्या असल्यामुळे मला तिकडे जावं लागणार. आज मला पहिल्यांदा <clears throat> जाणवलं की म्हणजे राहुल गांधीचे हात बळकट करणं, बजरंग बाप्पा निवडून जाणं म्हणजे शरद पवार साहेबांचे हात बळकट करणं, बजरंग बाप्पा निवडून जाणं म्हणजे तुमच्या आणि आमचा प्रतिनिधी हा डायरेक्ट लोकसभेच्या सर्वोच्च सभागृहात जाणं आणि त्या सभागृहामध्ये तुमचे आमचे विषय मांडणं. कारण उसाचा प्रश्न काय, शेतकऱ्याचा प्रश्न काय, महिलांचे प्रश्न काय, हे त्यांच्यापेक्षा जास्त कुणाला माहित नाही, चांगल्या प्रकारे मांडू शकतील. एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं की या ठिकाणी आपण सगळे एकत्र आलोय, ह्या अतिशय महत्वाचा मुद्दा आपल्या आपण चर्चा चर्चा करतोय. आपण सर्वांनी करताना अतिशय डोळसपणाने मतदान करण्यासाठी आपल्या सगळ्या लोकांना, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय आणि कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष न देता, मला सुद्धा खात्री आहे मगाशी बाप्पा
न्यू इंटेल कॉम्प्युटर्स म्हणजे आपल्या भागातील एम एस सी आय टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमचा पत्ता न्यू इंटेल कॉम्प्युटर्स, हनुमान मंदिर शेजारी, Kanadi road, Kaij.
S seven news, आपलं शहर आपली बातमी.